कांदा खरेदीची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. होय, अखेर ग्राहक व्यवहार विभागाला जाग आली आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. केंद्र सरकारच्या नाफेड आणि एन सी सी एफ एजन्सीमार्फत कांद्याची थेट खरेदी होते. दोन महिन्यात तीन लाख टन कांदा खरेदी होणार आहे, तर दोनशे कोटींचा हा व्यवहार असणार आहे. साठवणुकीमध्ये तूट आढळल्यानंच पंचवीस टक्के देयके प्रलंबित आहेत. स्थानिक पातळीवर सरकारी संस्था आणि कंपन्यांमार्फत कांदा खरेदी होणार आहे. आपल्यासोबत अभिजित सोनावणे जोडले गेलेले आहेत. कांदा खरेदी संदर्भात आता थेट देयकाच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अभिजित, काय अधिक माहिती द्याल?
केंद्र सरकारने कांद्याच्या स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफ कडून मागच्या दोन महिन्यापूर्वी तब्बल तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी पूर्ण केलेली होती. मात्र हा सगळा व्यवहार जो आहे तो जवळपास दोनशे कोटी रुपयांचा आहे. मात्र दोन महिने उलटत आलेले होते तरी देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळालेले नव्हते. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आता केंद्राच्या केंद्राकडून पावलं उचलण्यात आलेली आहेत आणि जे थकीत पैसे आहेत शेतकऱ्यांचे ते शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर जमा करण्यासंदर्भात आता निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे जी थकीत रक्कम होती शेतकऱ्यांची ती आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना या सगळ्या संदर्भामध्ये दिलासा मिळणार आहे. मात्र या सगळ्या प्रक्रियेला खरं तर जवळपास दोन महिन्यांचा कालावधी गेलेला होता. या सगळ्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला जात होता आणि त्यानंतर आता ही दिलासादायक बातमी.
नक्कीच नक्कीच अभिजित, धन्यवाद. आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.